होतं. मात्र आपण नाराज नसल्याचं माध्यमांना त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं. bhaskar jadhav दरम्यान त्यांनी ठेवलेल्या whatsapp status बद्दल सुद्धा चर्चा होतीये. खरंच bhaskar jadhav नाराज आहेत का आणि त्यांची नेमकी भूमिका काय आहे हे जरी ते माध्यमांसमोर स्पष्ट करत नसले तरी uddhav thackeray, माफ करा, माध्यमांसमोर स्पष्ट करत असले तरी uddhav thackeray यांनी या सगळ्या संदर्भात ते उद्धव ठाकरेंची भेट घेणार असल्याची माहिती आहे. bhaskar jadhav यांनी आज ठेवलेल्या whatsapp status मुळे सुद्धा पुन्हा एकदा चर्चा आहे. आपले प्रतिनिधी vedant neb आपल्या सोबत आहेत. वेदांत, आज bhaskar jadhav यांनी ठेवलेलं स्टेटस आणि त्याचबरोबर त्यांची होणारी uddhav thackeray यांच्याबरोबरची भेट यामुळे पुन्हा एकदा जोरदार चर्चा आहे, याबद्दल काय सांगता येईल?
मागील काही दिवसांपासून ज्या bhaskar jadhav यांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या त्यामुळे bhaskar jadhav नाराज आहेत का अशी चर्चा होती. त्याशिवाय त्यांनी माध्यमांसमोर येऊन स्पष्टीकरण सुद्धा दिलं की मी नाराज नाहीये. कारण bhaskar jadhav काही दिवसांपूर्वी असं म्हणाले की आपण राजकीय संन्यास घेणार आहोत. शिवाय काहीशी नाराजी त्यांनी नेत्यांसंदर्भात आणि जी काही पक्षांतर्गत ज्या काही गोष्टी घडत आहेत अप्रत्यक्षपणे ती नाराजी बोलून दाखवली होती. मात्र वारंवार माध्यमांसमोरून आपण नाराज नसल्याचं सांगितलं आणि आज uddhav thackeray यांच्यासोबत ते चर्चा करतील. दुपारी matoshree वर uddhav thackeray यांची bhaskar jadhav भेट घेतील. जसं तू म्हणालीस की काल जे स्टेटस ठेवलं त्या स्टेटसची सुद्धा चर्चा आहे आणि त्यामुळे जर काही नाराजी दूर असेल तर uddhav thackeray भास्कर जाधवांची नाराजी दूर करणार का? कारण असं कळतंय की पक्षांतर्गत ज्या काही गोष्टी bhaskar jadhav बोलतात किंवा स्पष्टपणे मांडतात त्या सगळ्या संदर्भात ते uddhav thackeray यांच्याशी चर्चा करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. पूर्वी.
धन्यवाद वेदांत या अपडेटबद्दल. तर उद्धव ठाकरेंची आणि भास्कर जाधवांची त्यामुळे याच संदर्भात भेट होणार का याकडे सर्वांचं लक्ष असेल.